श्री स्वामी समर्थ. आज आपण वृश्चिक राशीबद्दल माहिती पाहणार आहोत. वृश्चिक राशी ही राशीचक्रातील आठवी रास आहे. कशी असतात वृश्चिक राशीची लोक, त्यांचा स्वभाव, गुणदोष आणि त्यांनी कोणती उपासना करावी, या लोकांचे कुणासोबत पटते, त्यांची वैशिष्ट्ये काय आहेत, हे आज आपण जाणून घेणार आहोत. पण त्यापूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशा नवनवीन माहितीसाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग पाहूया वृश्चिक राशीच्या लोकांचा स्वभाव कसा असतो. वृश्चिक रास ही मेहनती आणि समर्पित राशी मानली जाते. या लोकांना कामाची खूप आवड असते. हे लोक त्यांच्या भावना लपवून ठेवतात, म्हणून कधीकधी त्यांना समजणे कठीण होते. वृश्चिक राशीचे वैशिष्ट्य आणि व्यक्तिमत्व याबद्दल सर्व काही जाणून घेऊया. वृश्चिक राशीचे लोक अतिशय आकर्षक व्यक्तिमत्वाचे असतात. हे लोक कोणत्याही कामात सहजासहजी समाधानी नसतात. जीवनसाथी निवडण्यातही हे लोक खूप गोंधळलेले असतात. हे लोक खूप मजेदार स्वभावाचे असतात. ते त्यांच्या कार्यक्षेत्रात अत्यंत कार्यक्षम असतात. हे लोक त्यांच्या स्वतःच्या कृतीचे पुनरावलोकन करण्यास सक्षम असतात. या राशीचे लोक आपले काम पूर्ण एकाग्रतेने करतात. ते त्यांचे प्रेम त्यांच्या जोडीदारासमोर उघडपणे व्यक्त करतात. कसे असतात वृश्चिक राशीचा स्वभाव आणि त्यांचं व्यक्तिमत्व ते आता आपण जाणून घेऊया. वृश्चिक राशीचे लोक आपले काम पूर्ण समर्पणाने करतात हे तर आपल्याला माहिती आहे. बहुतेक व्यवसायांमध्ये त्यांना यश लाभते. हे लोक त्यांना हव्या त्या क्षेत्रात करिअर करतात. या लोकांना आयुष्य त्यांच्या शैलीत जगायला आवडते. हे लोक त्यांच्या आदर्श आणि मूल्यांशी कोणत्याही प्रकारे तडजोड करत नाहीत. हे लोक विश्वासार्ह मित्र आणि एकनिष्ठ जीवन भागीदार असल्याचे सिद्ध करतात. वृश्चिक राशीचे लोक त्यांचे काम पूर्ण ऊर्जा, आत्मविश्वास आणि समर्पणाने करतात. ही त्यांची काही खास वैशिष्ट्ये आहेत. वृश्चिक राशीचे दोष काय आहेत ते आता आपण पाहूया. वृश्चिक राशीचे लोक दुराग्रही स्वभावाचे असतात आणि छोट्या छोट्या गोष्टींवरही रागावतात. या सवयीमुळे त्यांना अनेकदा नुकसान सहन करावे लागते. हे लोक कधीकधी त्यांच्या जवळच्या लोकांचा देखील हेवा करतात. या राशीचे बहुतेक लोक स्वभावाने कठोर, हट्टी आणि गर्विष्ठ असतात. हे लोक मैत्री आणि शत्रुत्व दोन्ही कट्टरपणे निभावतात. वृश्चिक राशीचे लोक मैत्री आणि शत्रुत्व दोन्ही कट्टरपणे निभावताना आपल्याला दिसतात. बदला घेण्याची आणि प्रतिशोधाची इच्छा त्यांच्या नसानसांमध्ये सामावलेली असते. त्यांच्या आश्चर्यकारक ऊर्जाशक्ती आणि रहस्यमय डोळे त्यांच्या सभोवतालच्या लोकांना संमोहित करतात. ते प्रखर वर्चस्व, क्रूर आणि वचनबद्ध असतात आणि त्यांच्या तीव्र बुद्धिमत्तेने, संयमाने आणि सर्जनशीलतेने त्यांच्या आयुष्यातील लढाया लढण्याची सवय त्यांना असते. नक्कीच ते मैत्रीपूर्ण किंवा उदार नाहीत, परंतु ते स्वतःच्या फायद्यासाठी हेराफेरी करणारे आणि षडयंत्र करणारे नाहीत.
वृश्चिक राशीचे लोक संधीचा पुरेपूर फायदा घेतात. ते अत्यंत उत्साही आणि भावनिक असतात. ते संधीचा पुरेपूर फायदा घेण्यास सक्षम असतात आणि आजच्या तोट्याचे उद्याच्या नफ्यात रूपांतर करण्याची क्षमता त्यांच्यात असते. परंतु या प्रक्रियेत ते ज्या गोष्टीचे पोषण करतात तेच नुकसान करतात. वृश्चिक राशीचे लोक पटकन आपला मार्ग बदलतात आणि त्यांना आवडेल त्या मार्गाकडे ते जातात. वृश्चिक राशीच्या लोकांच्या 15 खास गोष्टी आहेत, ते आता आपण जाणून घेऊया. वृश्चिक राशीच्या लोकांमध्ये इतरांना आकर्षित करण्याची क्षमता असते. या राशीच्या व्यक्ती बहादूर तसेच भावुकही असतात. या राशीच्या व्यक्तींना मूर्ख बनवणे सहज सोपे नसते. या राशीच्या व्यक्तींना धोका देणेही शक्य होत नाही. या व्यक्ती नेहमीच योग्य सल्ला देण्यात विश्वास ठेवतात. या राशीच्या व्यक्ती स्वतःचे विचार फारसे बोलून न दाखवणाऱ्या तसेच इतरांच्या विचारांना विरोध करणाऱ्या असतात. या व्यक्ती सर्वांमध्ये मिसळू शकत नाहीत. या राशीच्या महिला बुद्धिमान आणि भावुक असतात. यांची इच्छाशक्ती प्रबळ असते, तसेच स्वभावाने हट्टी व अतिमहत्वाकांक्षी असतात. थोडीफार स्वार्थी प्रवृत्तीही यांच्यामध्ये असते. स्वतंत्रपणे निर्णय घेणे यांची सवय असते. नोकरीमध्ये नेहमी स्वतःचे वर्चस्व कायम ठेवायला यांना आवडते. लोकांच्या चुका आणि वाईट गोष्टी लक्षात ठेवतात आणि योग्य वेळ आल्यावर उत्तरही देतात. जसा विंचू डंक मारतो त्या प्रकारे. यांची वाणी कटू आणि क्रोध जास्त असतो, परंतु मन साफ असते. इतरांमध्ये दोष शोधण्याची सवय ह्यांना खूप असते. या राशीच्या मुली तीक्ष्ण दृष्टी असलेल्या असतात. या जास्त सुंदर नसल्या तरी आकर्षक असतात. हे लोक बुद्धिमान आणि भावुक असतात. यांच्यात इच्छाशक्ती दृढ असते. स्वतंत्र निर्णय घेणे यांच्या स्वभावातच असते. माहेरची जास्त ओढ राहते. नोकरी करणाऱ्या असतील तर स्वतःचे वर्चस्व गाजवण्याचा प्रयत्न करतात. या लोकांची काम करण्याची क्षमता इतरांपेक्षा जास्त असते. भौतिक सुखांचे हे जास्त आकर्षक असतात. हे व्यक्ती कामाबद्दल सजग आणि हाती घेतलेले काम पूर्ण करूनच शांत बसतात. स्मरणशक्ती तीव्र आणि खेळामध्ये या राशीच्या मुलांना जास्त रुची असते. वृश्चिक राशीचे लोक कोणताही मोठा संघर्ष येऊ द्या, त्या संघर्षाला ते अजिबात घाबरत नाहीत. चला तर मग पाहूया वृश्चिक राशीच्या लोकांनी कोणत्या देवाची उपासना करावी. मंगळ हा वृश्चिक राशीचा स्वामीग्रह आहे. श्रीराम आणि हनुमान या वृश्चिक राशीच्या मुख्य देवता आहेत. भगवती तारा आणि माता शैलपुत्री या राशीच्या देवी असून त्यांची पूजा करणं यांच्यासाठी अपेक्षित आहे. याचा त्यांना जास्तीत जास्त लाभ होतो. वृश्चिक राशीचे लोक कोणते करिअर करण्यात सक्सेस होतात ते आपण पाहूया. तर वृश्चिक राशीचे लोक शक्यतो सैन्य, पोलीस दल, उच्च प्रशासकीय अधिकारी, गणिततज्ज्ञ, पत्रकार, लेखक, सिनेमा इत्यादी क्षेत्रात यशस्वी होतात. चला तर मग पाहूया वृश्चिक राशीसाठी कोणता रंग शुभ आहे. वृश्चिक राशीसाठी तपकिरी, पांढरा आणि लाल या सर्व छटा भाग्यशाली रंग मानल्या जातात. असे केल्याने तुमच्या जीवनाचा उद्देश व दिशा मिळते असे ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितले गेले आहे. आता आपण पाहूया वृश्चिक राशीसाठी मित्र राशी आणि शत्रू राशी कोणते आहेत. या राशीचा स्वामी मंगळ आहे. मकर आणि कुंभ या राशीच्या लोकांशी घोर शत्रुता असते. वृषभ राशीच्या लोकांशी यांची घनिष्ठ मैत्री असते. तर हे असे असतात वृश्चिक राशीचे लोक. तुम्हाला ही माहिती कशी वाटली? तुमच्या घरात कोण वृश्चिक राशीचे लोक आहेत का आणि असतील तर ही माहिती त्यांच्याशी रिलेटेड आहेत का हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला हा माझा जो छोटासा व्हिडिओ आहे तो कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांनी अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.